प्रेमविवाहाचा रक्तरंजित अंत. अनैतिक संबंध उघडकीस येताच पतीने पत्नीला संपवले. पत्नीचे एका युवकाशी अनैतिक संबंध असल्याची माहिती पतीला मिळाल्यानंतर पत्नीशी वाद करून तिच्या डोक्यात साखळीने वार करून खून केलाय. पत्नीचे एका युवकाशी अनैतिक संबंध असल्याची माहिती पतीला मिळाल्यानंतर पत्नीशी वाद करून तिच्या डोक्यात साखळीने वार करून खून केलाय. ही घटना कपिलनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दीक्षित नगरातील पंचमवैद्य आर्य सोसायटीत घडले. मन्नत उर्फ मिनू दिलप्रीत विर्क, वय 24 वर्ष असे खून झालेल्या महिलेचे नाव असून आरोपी पती दिलप्रीत उर्फ विक्की कुलविंदर सिंह विर्क, वय 30 वर्ष याला अटक करण्यात आले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिलप्रीत याचे कपिलनगर चौकात किंग्स ॲक्सेसरीज नावाने कार डेकोरेशन आणि वाहनांच्या सुट्ट्या भागांची विक्री करण्याचे दुकान आहे. गेल्या 4 वर्षापासून मन्नत आणि दिलप्रीतचे प्रेमसंबंध होते. त्यानंतर त्यांनी कुटुंबियांना सांगून लग्न करून देण्याबाबत विचारणा केली. मात्र त्यांनी नकार दिल्यानंतर कुटुंबियांच्या विरोधात जाऊन दोघांनी प्रेमविवाह केला. गेली 4 वर्षे सुरळीत संसार सुरू होता. त्यांना 2 वर्षाचा मुलगा आहे. गेल्या काही दिवसापूर्वीच मन्नतचे एका गुन्हेगार प्रवृत्तीच्या युवकासोबत प्रेमसंबंध निर्माण झाले. काही महिने प्रेमसंबंध सुरू होते. गेल्या काही दिवसापासून सदर परिसरात पत्नी मन्नत त्या युवकासोबत दिसली. त्यामुळे चिडलेल्या दिलप्रीतने घरी जाऊन पत्नीशी वाद घातला. त्यानंतर त्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या युवकाशी भेट घेऊन प्रेमसंबंध तोडण्याची तंबी दिली. काही दिवसानंतर दोघांच्या पुन्हा भेटी व्हायला लागल्या. त्यामुळे चिडलेल्या दिलप्रीतने मन्नतच्या कुटुंबियांशी चर्चा करून पत्नीच्या अनैतिक संबंधाबाबत माहिती देऊन घटस्फोट घेण्याचा निर्णय कळविला. मन्नतच्या अनैतिक संबंधावरून पती-पत्नीत वाद झाला. पत्नीच्या अनैतिक संबंधाला कंटाळून दिलप्रीतने घरात तिच्या डोक्यात साखळीने वार करून तिला ठार केले. रक्ताच्या थारोळ्यात मृतदेह पडून असताना त्याने घराला कुलूप लावले आणि निघून गेला. मन्नतची मैत्रीण आणि भाऊ विशालने मन्नतला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता ती प्रतिसाद देत नव्हती. भावाला संशय आल्याने तो तिच्या घरी गेला. त्याने घराचे दार तोडले असता बहिणीचा मृतदेह दिसला. या प्रकरणी कपिलनगर पोलिसांनी हत्याकांडाचा गुन्हा दाखल करून आरोपी दिलप्रीतला अटक केली. विशाल हा बहीण मन्नतला घेऊन पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी आला होता. कौटुंबिक वाद असल्यामुळे दिलप्रीतला आणि कुटुंबियांना बोलावून गुन्हा दाखल न करता समेट केल्याची प्रतिक्रिया ठाणेदार अजय आकरे यांनी दिली.